प्रत्येकालाच एक कुलदेवता किंवा कुलदेवी असते आणि कुलदेवतेची कृपा आपल्या घरावर राहावी यासाठी प्रत्येकजण कुलधर्म कुलाचारही करत असतात. कुलदेवता आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहावी यासाठी अनेक पूजाविधी आपण करत असतो, अनेक उपवास आणि व्रतवैकल्य सुद्धा करत असतो. देवीच्या तीर्थक्षेत्री जाऊन तिचं दर्शनही घेतो, अनेक वस्तूंचं दान सुद्धा करतो किंवा अनेक वस्तू देवीला समर्पित सुद्धा करतो. तर मित्रांनो, आपल्या घरातील वातावरण सुखमय राहावं, कोणत्याही प्रकारच्या अडचणी कोणत्याही कामामध्ये येऊ नये, अपयश आपल्याला येऊ नये यासाठी आपल्या कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असणं अत्यंत गरजेचं आहे. ही कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाची आई असते. अनेक जण कुलदेवीच्या तीर्थक्षेत्री जात असतात, आपल्याबरोबर नारळ, फुलं, हार किंवा एखाद्या पदार्थाचा नैवेद्यही घेऊन जातात. साडी, ब्लाऊज पीस अशा वस्तू सुद्धा घेऊन जातात आणि देवीला अर्पित करतात. परंतु आपल्या कुलदेवीला नेमकं काय आवडतं, कोणती वस्तू आपण बरोबर घेऊन जायची आहे याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जी वस्तू आम्ही सांगणार आहोत ती जर तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना तुमच्याबरोबर घेऊन गेलात तर नक्कीच कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल, तिचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता, परंतु जेव्हा तुम्ही तिच्या तीर्थक्षेत्री जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातल्या देवतेची सुद्धा पूजा करणं आवश्यक आहे. कोणाचे कुलदेव असतील तर कुणाची कुलदेवी असेल तर कुणाकुणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतात. तर तुमच्या कुलधर्म कुळाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चना करूनच घरातनं बाहेर पडायचं आहे आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या दर्शनाला येत आहे, तुझ्या घरी येत आहे आणि येताना मी माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे. तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, तुझा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे, अशी प्रार्थना करून फुलं अर्पण करून धूप दाखवून गोड नैवेद्य दाखवायचा आहे. तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या 11 पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून 11 लाडू बनवायचे आहेत आणि या दोन पदार्थांसोबत तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप घ्यायची आहे आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरायचा आहे आणि तो कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे. आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारामध्ये पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद किंवा तोच नैवेद्य कुलदेवतेला दाखवतो. पण आपल्या घरातून आपण आपल्या हाताने बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करणं महत्त्वाचं आहे. मी मघाशी म्हटलं तसं कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि मग आपण आपल्या आईसाठी आपल्या हाताने एक पदार्थ बनवून घेऊन जाऊ शकत नाही. तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ कुलदेवतेला अर्पण करा, त्यामध्ये तुमची भक्ती सुद्धा असेल जी कुलदेवतेपर्यंत पोहोचेल.
ज्या वेळेस तुम्ही तीर्थक्षेत्री जाता त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचं आहे. तिथे दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही घरून आणलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे आणि ज्या वेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माते, तू आमची रक्षण करता आहेस, आम्ही तुला घरून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत, त्याचा तू स्वीकार कर, तो तुला नक्की आवडेल. अशी प्रेमपूर्ण भक्तिपूर्ण प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवतेला करायची आहे. थोडा वेळ प्रसाद तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला हा प्रसाद घ्यायचा आहे आणि घरी आल्यानंतर तो तुमच्या मित्रपरिवाराला, तुमच्या नातेवाईकांना द्यायचा आहे. त्याचबरोबर थोडा प्रसाद गाईला सुद्धा नक्की खाऊ घालायचा आहे. मंडळी, लक्षात घ्या की कुलदेवतेचं दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंश सुद्धा आपल्याबरोबर आपल्या घरी येतो. ही अशी ज्याची त्याची श्रद्धा आहे आणि त्यामुळे कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजकाल दुकानात अनेक रेडीमेड नैवेद्य, पेढे, लाडू मिळतात आणि तेच देवीला अर्पण केले जातात. पण जर आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते. मोठ्या हुद्द्यावर असणारा मुलगा जर आपल्या आईला हॉटेलमधून विकत आणलेले पदार्थ खाऊ घालेल तर आईला काय वाटेल? पण तेच त्याच जागी जर मुलाने स्वतःच्या हाताने घरी अगदी दही भात सुद्धा बनवला किंवा वरण भात जरी बनवला तरी तो खाताना आईला किती